उमेदवारीवर आता Mahayuti मध्ये रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. रावसाहेब दानवे यांनी जिल्ह्यातील 5 जागांवर भारतीय जनता पक्षाचा दावा केला, तर अर्जुन खोतकरांनी 3 जागांवर शिवसेनेचा दावा केला. 5 जागा भाजपला दिल्या तर मित्रपक्षांनी काय करायचं? शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. जालना, घनसावंगी आणि बदनापूर या जागा शिवसेनेला मिळाव्यात ही खोतकरांची मागणी आहे.
अगोदरच 3 जागा भारतीय जनता पक्षाला जिल्ह्यामध्ये आहेत. चौथी जागा त्यांनी घनसावंगी मागितली, पाचवी जागा त्यांनी जालना मागितली, बरोबर आहे. पाचवी जागा या जिल्ह्यात किती जागा आहेत? मग पाचवी जागा त्यांना द्यायच्या. मित्रपक्षानं काय करायचं? मित्रपक्षानं काय करायचं? मागण्याचा अधिकार आहे. उद्या आम्ही मागू 5च्या 5 जागा, म्हणजे मिळणार आहे का आम्हाला? ते काहीतरी विनाकारण असं आवाज बी मागण्या करून काही होत नसतं. निर्णय घेणारे लोक वेगळे आहेत, ते निर्णय घेतील.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.